तयार करणे. काम आणि व्यायाम ह्यातला मुख्य फरक हा आहे, व्यायाम केल्यावर ताजंतवानं होतो, काम केल्यावर थकतो. म्हणून व्यायाम शरीरासाठी गरजेचा आहे. दुसरी गोष्ट, आपल्या शरीरात हॉर्मोन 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 खूप ऐकलं असेल आजकाल स्त्रियांनी. काही झालं डॉक्टर हॉर्मोनची गोळी द्या, काही झालं डॉक्टर म्हणतात हॉर्मोन इम्बॅलन्स झालाय. किती जणांना हॉर्मोनच्या गोळ्या चालू आहेत तिथे किंवा घेतल्यात कधी ना कधी? किती जणांनी हॉर्मोनच्या गोळ्या? सगळ्यांनीच घेतलेल्या आहेत. कशासाठी हॉर्मोन घेतो? सण आला घे हॉर्मोन, लग्न आहे घे हॉर्मोन, फिरायला जायचंय घे हॉर्मोन, आणि काही नाही झालं, काही त्रास झाला तर डॉक्टर सांगतात हॉर्मोन इम्बॅलन्स झाला घ्या हॉर्मोन. पण हॉर्मोनचा सगळा खेळ आहे. जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा आपलं शरीर 10व्या मिनिटाला असे हॉर्मोन तयार करतो जे आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहेत, महत्त्वाचे आहेत, ज्यांना म्हणतात हॅप्पी हॉर्मोन. हे हॉर्मोन काय करतात? स्त्री आणि पुरुष या दोन्हीच्या बाबतीत आहे हे हॉर्मोन. त्यांचे नावं आपल्याला लक्षात ठेवायची गरज नाही, तरी तुम्हाला गुगल सर्च करायचं, तुम्ही घरी जाऊन करू शकता. ऑक्सिटोसिन, सिरोटोनिन, एंडॉर्फिन, डोपामिन. हे हॉर्मोन काय करतात? हे हॉर्मोन तुम्हाला कॉन्फिडन्स वाढवतात, हे हॉर्मोन तुम्हाला आनंदी ठेवतात, तुमचे स्ट्रेस लेवल एकदम खाली आणतात, तुम्हाला असं फील करून देतात की माझं सगळं छान चालू आहे, तुम्हाला प्रेमाच्या भावना देतात, तुम्हाला शांत करून जातात आणि तुमचे नॅचरल पेन किलर हे हॉर्मोन आहेत. शरीराला कळतं की हा व्यायाम करतोय, ह्या मसल्सवर ताण येतोय, तर शरीर नॅचरल पेन किलर सुद्धा तयार करतं. इतकं आपल्या शरीराचं इंजिनिअरिंग परफेक्ट आहे. मग आपण त्याचा वापर का नाही करायचा? आपण वेळेचे कारण नाही द्यायचे, आपण घराचे कारण नाही द्यायचे, मुलाबाळांचे नाही कारण द्यायचे, आपण स्वतः कारण बनायचं आणि आपण स्वतः बदल बनायचा. व्यायाम आता म्हणाल की कसा करू, गरज नाही तुम्ही झुंबाच केला पाहिजे. आपलं घर जिथे आहे, मी म्हणून म्हटलं की समाजाचा परिणाम होतो. तुमच्या घरामध्ये कुठल्या प्रकारचं वातावरण आहे, तुम्ही कुठल्या प्रकारच्या सोसायटीत राहतात, अंगण आहे का, कुठल्या गावात राहतात, शहरात राहतात, मेट्रो सिटीत राहतात, त्याच्यावरून बदलणार. पण कुठलेही बेसिक व्यायाम प्रत्येक स्त्री करू शकते. तुम्ही दोरीवरच्या उड्या घरात मारू शकता, तुम्ही सूर्यनमस्कार करू शकता, तुम्ही फिरायला जाऊ शकता, तुम्ही बॅडमिंटन खेळू शकता. तुम्ही कुठलाही व्यायाम प्रकार शोधून काढा जो तुमच्या सामाजिक परिस्थितीमध्ये आणि तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये तुम्हाला करता येण्यासारखा आहे. पण रोज व्यायाम करा, कमीत कमी 1 तास, आणि असा व्यायाम करायचा की घाम आला पाहिजे. फिरायला जा, मैत्रीण शोधा. फिरायला जाण्यासाठी शेजारणीचा वापर करा, भांडणं करण्यासाठी नाही करायचा किंवा चाड्या करण्यासाठी नाही करायचा. रोज 1 तास सिरियल बघायच्या ऐवजी रोज 1 तास फिरायला जायचं. आणि फिरायचं म्हणजे तोंडाला कुलूप लावून फिरायचं, फास्ट फिरायचं, ज्याने की हृदयाचे ठोके वाढले पाहिजे, ज्याने घाम आला पाहिजे, तर तो व्यायाम शरीरासाठी गरजेचा आहे. हे झालं व्यायामाचं. दुसरं गोष्ट आहार.
फार बेसिक मुद्दे सांगणार आहे, हे सगळ्यांनी फॉलो करा, तुम्हाला आयुष्यभर कुठल्याही डाएटची गरज पडणार नाही. चैतन्य शक्ती हा शब्द आपण सगळ्यांनी ऐकला असेल. चैतन्य शक्ती म्हणजे काय? कुठल्याही सजीव गोष्टीमध्ये, झाडामध्ये, फुलांमध्ये, पक्ष्यांमध्ये, आपल्यामध्ये असलेली जीवनाची शक्ती. एखादं फळ आपण झाडावरून तोडून लगेच खाऊ तेव्हा त्या फळाची चव आणि ते फळ 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ तेव्हा त्या फळाची चव, जमीन आसमानाचा फरक असतो. कधी बघून घ्या. का तर त्या फळाची चैतन्य शक्ती जागृत असते. मी मगाशी म्हटलं की पेट्रोलच्या गाडीत डिझेल टाकतो. आपल्या शरीराला जिवंत राहण्यासाठी चैतन्य शक्तीची गरज आहे. ते फळ आपल्या पोटामध्ये जाऊन काय होणार आहे? आपलाच एक भाग होणार आहे. तर ते फळ जेवढं चैतन्य शक्तीने भरलेलं असेल, ते अन्न जेवढं चैतन्य शक्तीने भरलेलं असेल, तेवढं ते आपल्या शरीरावर चांगला परिणाम करणार आहे. त्यामुळे पहिला नियम आहे, जे काही खाल ताजं खा. दुसरा नियम आहे की जे काही शिजवाल किंवा जे काही अन्न तुम्ही प्रोसेस करून खाल, कमीत कमी प्रोसेस करा, कमीत कमी शिजवा, कमीत कमी तळा, कमीत कमी उकडा. नैसर्गिक अवस्थेत जेवढं अन्न तुमच्या पोटात जाईल तेवढं ते तुमच्या शरीराला जास्त पचेल. असं अन्न खाल्ल्यावर फॅट नावाचा पदार्थ शरीरात तयार व्हायचं काम करत बसत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जेवण. किती जणी इथं स्वतःचं जेवणाचं ताट छान वाढून मांडी घालून आरामात जेवतात रोज? एक, शाबाश, दोन. पुरुषांमध्ये किती जण करतात छान ताट वाढून? बापरे, कोणीही नाही. महिलांना काय चाललंय, पुरुष हातच वर करत नाहीये. एक आहेत काका, ठीक आहे, खूप छान, व्हेरी गुड. कशामुळे हे महत्वाचं आहे? आपण जेव्हा जेवण जेवतो तेव्हा आपण जेवण 4 प्रकारे जेवतो. पहिलं जेवण आपण डोळ्यांनी जेवतो. ताट असं वाढलेलं पाहिजे की बघितल्या बघितल्या भूक लागली पाहिजे. का? जेव्हा भूक लागते, भुकेचं सेन्सेशन मेंदूकडे जातं. मेंदू काय करतो? मेंदू तोंडामध्ये लाळ तयार करतो. लाळ तयार करतो, लाळेमध्ये पाचक रस असतात, ते सगळे रस अन्न पचवायला मदत करतात. खाल्लेलं सगळं अन्न पचतं, ना ॲसिडिटी होते ना कुठलाही पचनाचा आजार होतो. दुसरं जेवण कशाने होतं? दुसरं जेवण होतं हाताने. त्या हाताचा स्पर्श जेव्हा त्या अन्नाला होतो तेव्हा आपल्या हातांच्या ज्या जाणीवा असतात त्या मेंदूपर्यंत जातात, पुन्हा एकदा ते पाचक रस तयार होतात. तिसरं जेवण होतं जिभेने. जेव्हा जिभेला त्या चव कळते अन्नाची, सॉरी, तिसरं जेवण होतं नाकाने. जेव्हा नाकाला वास येतो त्या अन्नाचा, त्या अन्नाचा वास आल्यावर आपला मेंदू पुन्हा एकदा उत्तेजित होतो, पुन्हा एकदा ते संप्रेरक तयार करतो जे ते अन्न पचण्यासाठी गरजेचं आहे. आणि चौथा काम आहे जिभेचं, की मग जिभेला कळतं की ओके, हे जेवण आहे, ह्याची चव छान आहे, मला हे आवडलंय. वाटलं होतं कधी एवढं सगळं चालू असतं? कारण लक्षच नाहीये, समोर टीव्ही चालू आहे आणि असं जेवण चालू आहे. ते मेंदू, नाक, कान, डोळे सगळे त्यांचे त्यांचे काम करतायत आणि त्याच्यामुळे ते अन्न शरीराला पचत नाही आणि नको तिथे आपल्या शरीरात फॅट जमा होतं किंवा खाल्लेलं अंगाला लागतच नाही. एकच कारण आहे की आपण कॉन्शियस होऊन, आपण जागरूक राहून जेवत नाही. तर जेवणाचं ताट हे अत्यंत सुंदर वाढलेलं हवं. प्रत्येक स्त्री आणि पुरुषाने एक नियम करायचा की माझं ताट मी असंच वाढून घेईल जसं मी एखाद्या राजासाठी किंवा राणीसाठी जेवायला ताट वाढेल.
ते बघूनच सुंदर असलं पाहिजे. ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला राजा राणीसारखं ट्रीट करणार त्या क्षणाला तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या आरोग्यामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये बदल व्हायला लागणार. आपण स्वतःला इतकं कमी लेखतो की आपण स्वतःवर प्रेमच करत नाही. छोट्या छोट्या गोष्टी, जेवण असो, व्यायाम असो, शरीराची काळजी घेणं असो, ह्या गोष्टी जेव्हा आपण स्वतःला राजा राणी ह्या लेवलला नेऊन करू तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जाणवायला लागतात आणि त्यातले फरक दिसायला लागतात. तर प्रत्येकाने जेवणाचं ताट असंच वाढून घ्यायचं. पुढचा नियम, जेवण खाली बसून मांडी घालूनच करायचं. डायनिंग टेबल असेल त्याच्या खुर्च्या दुसऱ्या कामासाठी वापरा, मला माहीत नाही, पण जेवण खाली मांडी घालून करा. मांडी घालून बसलेल्या पोश्चरमधलं जेवण, ते जे पोश्चर असतं ते जेवण पचण्यासाठी अत्यंत योग्य पोश्चर असतं. जेव्हा पाय खाली सोडून बसता तेव्हा अन्न नीट पचन होत नाही. पुढची महत्त्वाची गोष्ट, ज्यांना गुडघ्यांचा त्रास आहे त्यांनी मांडी घालून बसू नका, तुमचे डॉक्टर मला भांडायला येतील. ह्याच्यानंतरचा महत्त्वाचा जेवणाचा नियम, जेवणापूर्वी हात जोडून 2 मिनिटं कृतज्ञता नक्की व्यक्त करा. कशामुळे कृतज्ञता व्यक्त करायची? जेव्हा आपण जेवणापूर्वी, आपल्याला लहानपणी सगळ्यांना शाळेत सवय लावली गेली आहे जेवणाच्या आधी प्रार्थना म्हणायची, जेव्हा कृतज्ञता व्यक्त करतो त्या क्षणाला आपलं सगळं शरीर शांत होतं. कुणाविषयी पण करा, तो तुमचा प्रश्न आहे. शेतकऱ्याविषयी करा, घरच्या कर्त्या पुरुषाविषयी करा, स्वयंपाक करणाऱ्या स्त्रीविषयी करा, देवाविषयी करा, त्या अन्नाविषयी करा, मातीविषयी करा, पण करा. ज्या क्षणाला तुम्ही कृतज्ञता व्यक्त करतात त्या क्षणाला तुमचं पूर्ण शरीर शांत होतं आणि त्या क्षणाला शरीर जे काही येणार असतं ते पूर्णपणे स्वतःच सामावून घेण्यासाठी तयार होतं. इतकी जास्त ताकद असते कृतज्ञतेमध्ये. त्यामुळे जेवणाआधी कृतज्ञता व्यक्त करायला कोणीही विसरू नका. आणि यानंतरचा सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, जो सगळ्यांच्या घरात आमच्या आज्यांनी तरी कायम सांगितलेला आहे, प्रत्येक घास 32 वेळा चावून खा. जेवताना बोलायचं नाही, जेवताना फक्त जेवण. 32 वेळा चावून चावून खात फक्त जेवण जेव्हा जेवताना करतो तेव्हा त्या जेवणाचा, म्हणजे हे इतकं सायंटिफिक आहे की प्रत्येक पार्टिकल छोटा होतो, त्याचा सरफेस एरिया वाढत जातो, त्याच्यात जास्तीत जास्त सलायवा मिक्स होतो आणि त्याच्यानंतर ते शरीराकडून डिग्रेडेशन होत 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 अत्यंत योग्य प्रमाणात वापरलं जाऊन शरीराकडून नको तो भाग व्यवस्थित बाहेर काढला जातो. असं जर का तुम्ही एवढेच बेसिक नियम पाळले तर तुम्हाला ना पित्त होणार, ना पचनाचे दुसरे कुठले आजार होणार, ना तुमचं वजन जास्त वाढणार, ना तुमचं वजन गरजेपेक्षा कमी होणार, तुम्हाला कुठलेही डायटिंग पण करायची गरज नसणार. हे देवाने आपल्याला जर डायटिंग नॉर्मल असतं तर देवाने डायटिंग शिकवूनच पाठवलं असतं. डायटिंग काय असतं? शरीराविषयी कॉन्शियस होऊन खाणं पिणं असतं. आपल्याला फक्त जागरूक व्हायचं. हे झालं शारीरिक आरोग्य. दुसरं मानसिक आरोग्यावर पटकन दोनच मुद्दे. कोणाकोणाच्या घरात टीव्ही नाही? हातवर करा.
Very good. घेऊ पण नका, मी पण घेणार नाहीये. आपल्या घराची भिंत 26 इंची 52 इंची टीव्हीने भरण्याऐवजी आपलं स्वप्न हे असलं पाहिजे की आपल्या घराची भिंत एका मोठ्या पुस्तकांच्या कपाटाने भरली. किती स्त्रिया वाचन करतात इथे? वाचन किती स्त्रिया करतात रेग्युलरली? हात वर करा. Very good. पुरुषांमध्ये रेग्युलरली वाचन किती जण करतात? Very good. वाचन का महत्वाचं आहे? जेव्हा मी एखादं पुस्तक वाचते, आता मॅडमनी किरण बेदींची स्टोरी सांगितली, मी जेव्हा किरण बेदींचं पुस्तक वाचते, मी इंदिरा गांधींचं पुस्तक वाचते, तेव्हा काय होतं, माझ्या आयुष्यात त्यांच्यासारखे प्रॉब्लेम येणार आहेत का? नाही, मी पोलीस नाहीये, मी पंतप्रधान नाहीये, पण मी काय शिकणार आहे? अरे ही परिस्थिती ह्यांनी कशी हँडल केली, माझा मेंदू ते नोटीस करतो की अच्छा असं झाल्यावर असं करायचंय, बस ठेवून देतो माझा मेंदू. जेव्हा प्रत्यक्ष आयुष्यात त्याच्यासारख्याच अडचणीत मी येते तेव्हा माझा मेंदू बरोबर ती बाहेर काढतो इन्फॉर्मेशन आणि त्या परिस्थितीमध्ये मी तोंड द्यायला तयार झालेली असते. हा पुस्तकांचा सगळ्यात मुख्य फायदा आहे. एका आयुष्यात आपण तेवढ्या लोकांचं आयुष्य जगू शकतो जेवढे पुस्तकं आपण वाचतो. त्याच्यामुळे पुस्तकं वाचणं हे आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी सगळ्यात जास्त गरजेचं आहे. मी स्वतः माझ्या मैत्रिणींना सांगते आणि याच्यासाठी सांगते की सगळ्यांनी हे माझ्यासोबत करावं. मला तुम्हाला हे सांगण्यात माझा स्वार्थ खूप आहे, कारण माझी मुलगी छोटी आहे. तुमची मुलं तिच्यासाठी समाज म्हणून तयार होणार आहेत. मला माझ्या मुलीसाठी चांगला समाज तयार करायचा आहे. तर मी स्वतः आणि माझी मुलगी, आमची सवय आहे की आम्ही महिन्याला 5 पुस्तकं वाचतो. 5 पुस्तकं वाचलीच पाहिजे, त्याच्याशिवाय महिना संपवायचा नाही. हे जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या पर्सनॅलिटीत, आपल्या थिंकिंग प्रोसेसमध्ये प्रचंड फरक दिसून येतो. आणि ही सवय तुम्ही सर्वांनी लावायची आणि तुमच्या सर्वांच्या मुलांना पण लागली पाहिजे, ह्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं, कारण पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही. मोबाईल एवढासाच असतो, त्याच्या चौकटीमध्ये फार लिमिटेड दिसतं. मोबाईलवर एखाद्या मुलाला एखादी गोष्ट दाखवा, त्यावर कार्टून जेवढं दिसतं तेवढीच इन्फॉर्मेशन आत जाते. तीच गोष्ट ते मूल जेव्हा पुस्तकात वाचतं तेव्हा त्याचा मेंदू इमॅजिन करतो. मोबाईलमधला राजाचा राजवाडा फार साधा असेल, तुमच्या मुलाच्या मेंदूतला राजाचा राजवाडा किती भव्य दिव्य असेल तुम्हाला काय माहिती, पण आपण ते कधी त्याला देणार? जेव्हा तो पुस्तक वाचणार तेव्हा त्याचं इमॅजिनेशन सुरू होणार. हा फरक आहे मोबाईल आणि पुस्तकांमध्ये. त्या मोबाईलचे दुष्परिणाम सगळ्यांना माहिती आहे, त्यावर मी बोलणार नाही, पण पुस्तकं हे मानसिक आरोग्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे. आणि दुसरी गोष्ट, रोज 5 ते 10 मिनिटं मेडिटेशन. मेडिटेशन शब्द खूप मोठा वाटत असेल तायांनो, रोज 5 ते 10 मिनिटं डोळे मिटून शांत बसा. काही पण येऊ द्या मनात, त्या विचारांवर विचार करू नका. रोज 5 ते 10 मिनिटं डोळे मिटून शांत बसा. जपाची माळ जपत बसायची, जपाची माळ जपत बसा, पण डोळे मिटून शांत बसा. आपल्या स्त्रीच्या शरीरामध्ये मेंदू आणि गर्भपिशवी यांचा डायरेक्ट संबंध आहे. ज्या क्षणाला तुमच्या मासिक पाळीमध्ये गडबड होते त्या क्षणाला समजायचं की खरी गडबड डोक्यात आहे आणि विचार करायचं की काय झालंय, मला कशाचं टेन्शन आलंय का, मला कशाचा स्ट्रेस आलाय का, मी आजारी पडली आहे का, मला काही प्रवास झालाय का, जागरण झालंय का, घरात काही टेन्शन चालू आहे का. तिथं कारण सापडतं, पण परिणाम मासिक पाळीवर होतो.
त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं की आपल्या मेंदूचा आणि गर्भपिशवीचा डायरेक्ट संबंध आहे, तर आपल्याला मानसिक शांती गरजेची आहे. रोज 5 ते 10 मिनिटं शांत बसा, हा पहिला मुद्दा. आणि दुसरं, आपल्या छंदांना वेळ द्या. आयुष्य कधी संपतं माहित नाही, मला माहित नाही मी 5 मिनिटांनी बाहेर गेल्यावर जिवंत आहे की नाही. प्रत्येक क्षण जगायचा आहे आणि मरताना दुःख नाही झालं पाहिजे की अरे मला चित्र काढायला आवडायचं, मी चित्रच नाही काढले. म्हातारपणासाठी काही.